नमस्कार, स्वागत आहे आरोग्यसखी महिला आरोग्य मार्गदर्शन या चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत गर्भधारणेच्या चौथ्या महिन्यात आहार कसा असावा याबद्दल. हा महिना खूप खास आहे, कारण या काळात आईच्या शरीरात स्थिरता येते, थकवा, उलट्या कमी होतात आणि बाळाच्या विकासाचा वेग वाढतो. त्यामुळे योग्य आहार घेणं खूप महत्त्वाचं आहे. मग आज आपण पाहणार आहोत आहार कसा असावा. त्याआधी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज जाऊन करा आणि जे चॅनलवर नवीन आहेत त्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आरोग्यसखीमध्ये. चौथा महिना म्हणजे प्रेग्नन्सीचं सेकंड ट्रायमिस्टर सुरू होण्याचा काळ. आईला थोडा आराम वाटतो आणि भूकही वाढते. बाळाचं वजन वाढायला लागतं, हाडं मजबूत होतात, मेंदू आणि हृदयाचा विकास वेगाने होतो. त्यामुळे संतुलित आहार घेणं महत्त्वाचं आहे. मग आईला कोणत्या पोषक तत्वांची गरज असते? Proteins, calcium, iron, folic acid, vitamin D, B12, omega 3 fatty acid, fibre हे बद्धकोष्ठता टाळण्यासाठी. सो ह्या सगळ्या आवश्यक पोषक तत्वांची आईला गरज असते. बाळाच्या हाडं, स्नायू, अवयव यांच्यासाठी, बाळाची दात, हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी, मज्जासंस्थाच्या विकासासाठी, हाडं रक्तासाठी आणि मेंदू डोळ्यांच्या विकासासाठी. आता दिवसभराचं नियोजन कसं असायला हवं, आता हे तुम्ही नोट डाऊन केलं तरी चालेल. सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी, त्यानंतर 5-6 बदाम असं भिजवलेले, 2 अक्रोड, 1 खजूर, हे सगळं ड्रायफ्रूट्स भिजवून घेऊ शकता. थोडंसं दूध प्या, हळद वगैरे घालून. त्यानंतर एखादं फळ घेतलं तरी चालेल. पपई टाळा, सफरचंद, केळं तुम्ही खाऊ शकता. आता नाश्त्यामध्ये पोहे, उपमा, इडली, डोसा किंवा गाजर, मटार, बीन्स यासारख्या भाज्या घातलेले पोहे. त्यानंतर एक ग्लास दूध घेऊ शकता हळद घालून. त्यानंतर दुधातला शिरा किंवा ओट्स किंवा धान्याची लापशी यापैकी नाश्त्यामध्ये काहीही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला एक मिड मॉर्निंग स्नॅक्स म्हणजे एक थोडीशी भूक लागते नाश्त्यानंतर आणि जेवणाच्या आधी, त्यामध्ये तुम्ही काही फळं घेऊ शकता, जसं की मोसंबी, संत्री, डाळिंब, द्राक्ष ह्यासारखी फळं. आणि जर हवं असल्यास ताक, लिंबू पाणी किंवा फळांचा रस, पण त्यामध्ये साखर कमी असायला हवी. आता दुपारचं जेवण, दुपारच्या जेवणात काय गरजेचं आहे तर चपाती, भाजी, भाकरी, गव्हाची, नाचणीची, ज्वारीची कशाचीही चालेल, डाळी, उसळी, 2 भाज्या, एक हिरवी पालेभाजी तरी नक्कीच असावी आणि एक पातळ भाजी असावी, तांदळाचा भात, कुठल्याही तांदळाचा भात, त्यावर तूप, त्यानंतर सलाड, सलाडमध्ये काकडी, टोमॅटो, बीट, गाजर आणि ताक आणि दही हे सुद्धा कंपल्सरी घ्यायचं दुपारच्या जेवणामध्ये. आता जेवणानंतर एक 3 किंवा 4च्या दरम्यान छोटी मोठी भूक लागते. सो त्यामध्ये तुम्ही एखादा मिल्कशेक किंवा एखादी स्मूदी, एखादा फ्रूट घालून घेऊ शकता किंवा मग मूग, लाह्या असं छोटंसं काहीतरी मखाने वगैरे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर संध्याकाळी एखादं फळ घ्या, हलका नाश्ता करा, काहीतरी उपमा, पराठा, सँडविच, भाज्या घातलेला सँडविच घेतलं तर उत्तम. त्यासोबत नारळ पाणी घ्या, ताक घ्या. सो हे संध्याकाळच्या भुकेसाठी, छोट्या मोठ्या भुकेसाठी. त्यानंतर रात्रीच्या जेवणात, रात्रीचं जेवण हे नेहमी हलकं असावं आणि रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही पूर्ण जेवण घेऊ शकता, जसं की भात, भाजी, चपाती, एखादी डाळ, चपाती घेतली तर भात स्किप करावा, भात घेतला तर चपाती स्किप करावी. त्यानंतर भाकरी कोणतीही चालेल, दही घ्या, ताक घ्या आणि झोपण्याआधी कोमट दूध मात्र नक्की घ्या. आता खाण्यामध्ये कोणते कोणते असे पदार्थ आहेत की जे तुम्ही समाविष्ट करू शकता, जसं की प्रथिने, कॅल्शियम, आयर्न, फायबर आणि फॅट्स यासाठी मूगडाळ, तूरडाळ, हरभरा, कडधान्य, दूध, दही, पनीर, अंडी, मासे. जर तुम्ही खात असाल, नॉन व्हेजिटेरियन असाल तर अंडी, मासे ॲड करा. कॅल्शियमसाठी दूध, दही, पनीर, रवा, चाचणी, नाचणी, तीळ, हिरव्या पालेभाज्या. आयर्नसाठी डाळिंब, खजूर, मनुका, हिरव्या भाज्या, चुकंदर, कडधान्य वगैरे. त्यानंतर आता कोणते पदार्थ टाळायला हवेत तर जास्त तेलकट, मसालेदार, त्यानंतर fast food, package food, cold drinks, जास्त कॅफिन, चहा, कॉफी, पपई, अननस हे जास्त प्रमाणात टाळायचं आहे. त्यानंतर कच्चं मांस वगैरे, धूम्रपान, मद्यपान हे तर पूर्णपणे टाळावेच टाळावे. आता दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी पिणं खूप गरजेचं आहे. गरम दूध झोपण्याआधी नक्की घ्यावं, जेवण वेळेवर करावं, खूप वेळ उपाशी राहू नये. हलकं चालणं किंवा योग किंवा श्वसनाचे काही व्यायाम असतील तर ते करा, पण डॉक्टरांच्या सल्ल्याने करा. त्यानंतर खूप छान अशी विश्रांती घ्या, आराम करा, जास्त दगदग करू नये, ट्रॅव्हलिंग करू नये. सो ह्या सगळ्या गोष्टी लहान सहान ज्याकडे लक्ष द्यायला हवं. आता चौथ्या महिन्यात आई आणि बाळ दोघांच्या आरोग्यासाठी संतुलित आहार घेणं खूप गरजेचं असतं. मग घरगुती ताजं पौष्टिक अन्न खा. शक्यतो डॉक्टर व डायटिशियनच्या सल्ल्याने आहारात बदल करा. आता हा सगळा जो मी डाएट प्लॅन दिला किंवा एक दिवसभराचं रुटीन दिलं, तर हे सगळं तुम्ही छान असं एका पेजवर व्यवस्थित लिहून काढलं आणि ते व्यवस्थित फॉलो केलं तर त्याचा नक्कीच उपयोग होईल. आणि अजून काही इन्क्लुडेड हवे असेल तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की ते ॲड करीन त्यामध्ये, आणि ते नक्की फॉलो करा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आरोग्यसखी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येते. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सांगते, आरोग्यसखीला सबस्क्राईब करा आणि गरोदर मातांसोबत ही व्हिडिओ नक्की शेअर करा. बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
While rivers whisper truths as they flow down.